शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
दिनांक 28 नोव्हेंबर 2025पर्यंत अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची यादी सादर करण्याबाबत दिनांक 20 नोव्हेंबर 2025चे शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचे आदेश. सन 2024-25नुसार आपल्या शाळेतील रिक्त व अतिरिक्त शिक्षकांची माहिती संच मान्यता या ऑनलाईन फॉरवर्ड करण्यात आलेली असून शाळेतील अतिरिक्त शिक्षक आरक्षण व विषयानुसार रिक्त व अतिरिक्त जागा व्यवस्थापनाने घोषित करण्यापूर्वी संस्थांतर्गत शाळेमध्ये समायोजनाची प्रक्रिया दिनांक 25 नोव्हेंबर 2025 पूर्वी अतिरिक्त शिक्षकांचे आपल्या संस्थेअंतर्गत समायोजन करूनही शिक्षक अतिरिक्त राहिल्यास त्या अतिरिक्त शिक्षकांची नावे या कार्यालयास दिनांक 28 नोव्हेंबर 2025पर्यंत सादर करावीत. तसेच संच मान्यता सन 2024-25 व शालार्थनुसार आपल्या शाळेतील अतिरिक्त शिक्षक असल्यास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची रिक्त व अतिरिक्त पदांची माहिती प्रपत्र अ ब मध्ये सादर करण्यात यावी. तसेच शिक्षक, शिक्षकेतर रिक्त व अतिरिक्त शिक्षकांची माहिती प्राप्त न झाल्यास अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन प्रक्रियेस विलंब होऊ शकतो व त्यामुळे भविष्यात अतिरिक्त शिक्षकांच्या वेतनाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मधील तरतुदीनुसार आपणाविरुद्ध कारवाई प्रस्तावित करण्यात येईल, याचीही गांभीर्याने नोंद घ्यावी, असा आदेश संजय नाईकवडे, शिक्षणाधिकारी प्राथमिक, पुणे जिल्हा परिषद, पुणे यांनी दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक, सर्व संबंधित खाजगी अनुदानित प्राथमिक शाळा यांना आदेशित केलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनल.